संत शिरोमणी रोहिदास महाराज सांस्कृतिक सभागृहाचे खासदार प्रताप पाटील चिखलीकरांच्या हस्ते भूमिपूजन. नांदेड शहराजवळील नवीनवाडी येथे ग्रामपंचायतच्या निधीतून संत शिरोमणी रविदास महाराज सांस्कृतिक सभागृहाचे भूमिपूजन नांदेड लोकसभा मतदारसंघाचे खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजप महानगर उपाध्यक्ष प्रताप पावडे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार बालाजी कल्याणकर यांची उपस्थिती होती. यावेळी सभागृहाचे कामकाज पूर्ण होईपर्यंत निधीची कमतरता भासू देणार नसल्याचे आमदार बालाजी कल्याणकर यांनी समाज बांधवांना आश्वस्त केले. या कार्यक्रमाला ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
पूजनाच्या निमित्तानं नांदेड उत्तरचे आमदार बालाजीराव कल्याणकर, या गावचे प्रमुख प्रतापरावजी पावडे, सरपंच वर्षाताई बुक्तरे, मिलिंद भाऊ देशमुख, आम्ही सर्व त्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला आलो. आज जयंतीचं औचित्य साधून हा कार्यक्रम ठेवला म्हणून त्यांच्या पावन समृद्धीला आम्ही सर्वांनी अभिवादन पण केलं. समाजाची जी भावना आहे ती या ठिकाणी चांगलं सभागृह झालं पाहिजे. माननीय आमदार बालाजीराव कल्याणकर यांनी तशी घोषणा केलेली आहे आणि मी त्यांच्या घोषणेचं समर्थन केलेलं आहे. त्याच्यामुळं भविष्यामध्ये हे सभागृह निश्चितपणानं पूर्ण होईल.
बुजुर्ग, तालुका नांदेड येथे आज संत रोहिदास जयंतीच्या निमित्ताने आज जिल्ह्याचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर, नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर साहेब आणि या समाजातील सर्व नेते मंडळी, आमच्या विभागातील माजी जिल्हा परिषद धनगे आणि जे गायकवाड साहेब असो, त्यांच्या समाजाची धंबे असो, ही सगळी मंडळी आज इथे उपस्थित झाली. आज या कार्यक्रमाचं औचित्य साधून ग्रामपंचायत वाडी बुजुर्ग यांनी या सांस्कृतिक सभागृहासाठी आणि संत रोहिदास महाराजांच्या मंदिरासाठी जागा उपलब्ध करून दिली. त्या जागेचं आज भूमिपूजन आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून आज आम्ही 15 वित्त आयोगातून सभागृहासाठी 7 लाख मंजूर, या सभागृहाचा आराखडासुद्धा तयार केला. भविष्यामध्ये हे सभागृह सर्व जाती धर्मासाठी आणि या गोरगरिबाच्या छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी उपलब्ध करून देण्यासाठी खासदार साहेब व आमदार साहेबांना आम्ही विनंती केली. त्यांनी आमच्या परीने स्वतःच्या पद्धतीनं आमदार साहेबांनी स्वतःचा 25 लाखाचा निधी जाहीर केला. सर्वतोपर्यंत खासदार साहेब त्या माध्यमातून सभागृह पूर्ण होण्यासाठी आम्ही आर्थिक मदत करतो, आम्ही समाजाच्या पाठीशी राहोत असं आज त्यांनी सांगितलेलं आहे. अतिशय चांगला कार्यक्रम झाला. तुमच्या सहकार्य सगळ्यांना सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांचे आभार.